पुण्यात एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीनं वर्गमित्राच्या त्रासाला कंटाळून टोकाचं पाऊल उचलत आयुष्य संपवलंय. ताथवडे इथं इमारतीच्या 15व्या मजल्यावरून उडी मारून तिनं आपली जीवनयात्रा संपवली. वर्गमित्राच्या त्रासाला कंटाळून तिनं जीवन संपवल्याचं समोर आलंय. संहिती कलुगोटाला रेड्डी, वय 20 असं या तरुणीचं नाव आहे. ती आकुर्डीतील एका महाविद्यालयात इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षात शिकत होती. या प्रकरणी संहितीच्या वडिलांनी वाकड पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार प्रणव राजेंद्र डोंगरे, वय 20 याला पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयानं त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावली आहे. पण तिच्या आयुष्यात असं काय घडलं की तिनं एवढ्या टोकाचं पाऊल उचललं? पाहूयात सविस्तर. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणाऱ्या संहितीनं 15व्या मजल्यावरून उडी मारली आणि या घटनेनं पिंपरी चिंचवड शहर पुरतं हादरलं. सुरुवातीला संहितीच्या आत्महत्येचं कारण न समजल्यानं पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. मात्र या आत्महत्येपूर्वी मैत्रिणीला पाठवलेल्या 42 मिनिटांच्या ऑडिओ क्लिपमधून त्यामागचं धक्कादायक कारण समोर आलं आणि तब्बल 37 दिवसांच्या तपासानंतर अखेर वाकड पोलिसांनी प्रियकराला बेड्या ठोकल्या. झालं असं की संहिती आणि प्रणव आकुर्डीतील एका खाजगी महाविद्यालयात इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होते. इथंच त्यांची मैत्री झाली आणि मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. 2 वर्षांच्या मैत्रीनंतर त्यांच्यात वादाला सुरुवात झाली. प्रणव सातत्यानं तिचा मानसिक छळ करत होता आणि आता आपण आपलं नातं थांबूया असं म्हणून तिला टॉर्चर करायचा. प्रणवकडून होणारा शारीरिक आणि मानसिक छळ असह्य झाल्यानं मी आयुष्य संपवते अशी ऑडिओ क्लिप बनवली आणि तिच्या मैत्रिणीला पाठवली. त्यात स्वतःचा मोबाईल कुठं लपवून ठेवलाय आणि त्याचा पासवर्ड काय आहे हे देखील सांगितलं. ही ऑडिओ क्लिप आपल्या मैत्रिणीला 3 तासांनी पोहोचेल अशी सेटिंग करूनही ठेवली होती. त्यानंतर 5 जानेवारीला सायंकाळच्या सुमारास तिनं इमारतीचं टेरेस गाठलं आणि 15व्या मजल्यावरून उडी मारून आपलं जीवन संपवलं. हे सगळं ऐकून मैत्रिणीला धक्काच बसला. मग काही तासांनी मैत्रिणीनं सहिताच्या वडिलांना ही क्लिप ऐकवली. मुलीच्या आत्महत्येचं खरं कारण समोर आलेल्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला. पण त्यानंतरही कुटुंबियांनी आधी मुलीच्या सर्व विधी पार पाडायच्या आणि त्यानंतर न्यायासाठी लढायचं असं ठरवलं. त्याप्रमाणे गेल्या आठवड्यात सहिताच्या वडिलांनी वाकड पोलीस ठाणं गाठलं. ऑडिओ क्लिपबद्दल माहिती दिली. हाती आलेल्या पुराव्यांची पोलिसांनी पडताळणी केली. त्यानंतर पोलिसांनी आपली चक्र फिरवली. तिला मानसिक त्रास देणाऱ्या प्रणवला बेड्या ठोकल्या आणि न्यायालयानं त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर मंडळी, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.